मित्रांनो, पार्थच्या एका वाक्याने काव्या पूर्णपणे तुटून गेलेली आहे. पार्थ जर असं बोलत असेल तर काव्यासारखी मुलगी काय करणार? घर सोडून गेल्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. अहो पार्थ पार्थ काय बोलला माहिती आहे तुम्हाला? रम्या रम्या ही काव्याकडे भीक मागत होती की काव्या प्लीज, तुमचा आता डिवोर्स होणार आहे, तू घर सोडून जा आणि पार्थला मला दे, पार्थ माझा आहे, माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. रडू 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 त्याच्याकडे भीक मागत होती, सगळ्यांनाच भीक मागत होती की पार्थ माझा आहे, मला द्या म्हणून. आता विक्रम रम्याला काहीतरी बोलणार तेवढ्यात पार्थ सगळ्यांना ओरडतो आणि बोलतो की रम्याला का बोलताय तुम्ही, रम्याचं काय चुकलं यात? अहो ती प्रामाणिकपणे तिचा शब्द मांडत आहे, ती काय चुकीचं बोलली? आणि खरंच रम्या ही कामात आणि प्रेमात दोन्हींमध्ये प्रामाणिक आहे. तिच्यामुळे मला कधी गिल्ट आला नसता, तिने माझा संसार अगदी सुखाचा केला असता, अगदी राजाराणीसारखे आम्ही राहिलो असतो. बाप रे, पार्थ जर असं बोलला हे ऐकल्यानंतर अहो बायकोच्या पायाखालची जमीन सरकणारच ना. ते बिचाऱ्या काव्याला चक्कर आली, तिला त्या युगने सावरले. पार्थने असं नको बोलायला पाहिजे होतं आणि त्यामुळे आता बिचारी काव्या कोलमडून गेलेली आहे, तिच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. आतापर्यंत तिने जे काही पार्थला मिळवण्यासाठी प्रयत्न केले त्याच्यावर पाणी फेरलेलं आहे, अख्खं पाणी झालेलं आहे सगळ्या प्रयत्नांचं. पार्थ असं बोलल्यामुळे काय होणार आहे दुसऱ्या शेवटी? त्यामुळे आता ती एकाही कुणाचाही न विचार करता पळत पळत वरती गेलेली आहे आणि बॅग भरायला घेतलेली आहे. आता मागो मागोमाग मालिनीसुद्धा आलेली आहे आणि ती बोलत आहे, काव्या अगं थांब, मी तुला मदत करते बॅग भरायला, सांग काय काय घ्यायचं आहे, पुस्तकं घेतली, हे घेतलं, हो की सांग आणखीन काय घ्यायचं आहे. तेव्हा काव्या बोलते, अहो आई तुम्ही तरी नका ना असं करू, तुम्ही बघितलं ना खाली पार्थ काय बोलला, तुम्ही तरी नका ना असं करू. तेव्हा आग मालिनी बोलते, अगं काव्या तू वेडी आहेस का, त्या रम्याला हेच हवं आहे, तिला असं वाटतं की काव्याने घर सोडून निघून जावं आणि मग पार्थ आणि मी आम्ही दोघे एकत्र येऊ, मी पार्थला माझ्याकडे वळवायचा प्रयत्न करेन, जर तू पार्थसमोर असली तर कदाचित तिच्याकडून ते शक्य होणार नाही, परंतु तू जर इथून निघून गेली तर तिच्यासाठी ते काम सोपं होऊन जाईल. तुला कसं कळत नाहीये? अगं तू आत्तापर्यंत इतके प्रयत्न केलेस, आणखीन थोडे प्रयत्न कर ना. तू व्रत घेतलंय ना एका महिन्यासाठी की पार्थला तू तुझं बनवून दाखवणार, मग तुझं व्रत असं सोडून कसं चालेल काव्या, असं मधून जाऊ नकोस ग बाळा, तुला ना तुला गरज आहे. पार्थने जे सुरुवातीच्या काळात तुझ्यासाठी जे जे काही केलं ते सर्व तू पार्थसाठी करत आहे ना, आणि तुझ्यात बदल झाला ना ग, मग त्याच्यात का नाही होणार, होईल ग बदल. पण काव्या म्हणत आहे की आई अहो कधी कधी बदल होणार, मी किती वाट बघणार की असाच आमचा आबोला राहणार, असंच राहणार कायम आयुष्यभर, पार्थ कधीच नाही बोलणार का माझ्यासोबत, पार्थ मला कधीच माफ करणार नाही का? बिचारी काव्या रडत रडत त्या मानिनी काकूला म्हणत आहे आणि मानिनी तिला समजावत आहे. एकमेकींच्या गळ्यात पडून दोघी दोघी म्हणजे काव्या खूप रडत आहे, मानिनी तिला प्रेमाने समजावत आहे. खरंच मानिनीसारखी सासू असेल ना तर कोणतीच सून कधीच दुःखात नाही राहू शकत. म्हणजे काही काही सासा असं असतात की सुनेला समजून घेत नाही, पण इथे मुलाची बाजू न घेता सासू सुनेची बाजू घेत आहे, सुनेला समजून घेत आहे, सुनेच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिलेली आहे. एखाद्या सासूने हे असं सगळं काही कळल्याच्या नंतर सुनेला बाहेर घराबाहेर काढलं असतं, परंतु मानिनी खरंच ग्रेट सासू आहे.
आता काव्या मात्र थांबलेली आहे, मानिनीसाठी ती थांबलेली आहे आणि ती म्हणली म्हणजे तिने प्रयत्न केला, म्हणलेली आहे की पार्थला ती आता जिंकून दाखवणार. परंतु पार्थ पार्थ अगं शांत बसायला तयारच नाहीये. पार्थ आता त्या युगला बोलत आहे की काव्या आणि जीवा जर जीवा जर परत घरात येईल मग ते दोघे जण एकत्र दिसल्यावर मला परत त्यांच्यावर संशय येईल. पार्थच्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही? त्याला कसं कळत नाहीये की काव्या आणि जीवा यांच्यामध्ये काही संबंध उरलेला नाहीये, त्यांचं नातं कधीच संपलंय. काय यार, या पार्थला कोण समजून सांगणार? आणि हे सगळं मात्र काव्या ऐकत आहे. आता परत काव्या घर सोडून जाणार की काय असा प्रश्न आता माझ्याही मनात आलेला आहे. कारण पार्थ काही पण बोलत आहे, काही पण बोलत आहे, त्याच्या बोलण्याने ती बिचारी अगदी तुटून जात आहे. इतकं नको रे पार्थ काव्याला त्रास देऊ की ती कोलमडून जाईल, प्रेम करायची शक्तीच तिच्यात उरणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.